या भावाची साक्ष आहे.
हा.
भाऊ म्हणतो की 12 वर्षापासून त्याला मूतखड्याचा त्रास होता.
हा.
त्रासासाठी त्या भावाने पुष्कळ आयुर्वेदाचे उपचार पण बघितले, परंतु काही मूतखड्याचा त्रास निघाला नाही.
हा. हा.
त्रासासाठी भाऊ म्हणतो की एक वर्ष अगोदर त्याने त्या केंद्रामध्ये निवासी शिबिरमध्ये भाग घेतला.
हा.
भाग घेत असताना त्यांचा त्रास निघून गेला.
हा.
एक वर्ष पूर्णपणे बरे होते.
हा.
परंतु गेल्या सोमवारी अचानक तो त्रास त्यांना पुन्हा चालू झाला.
हा.
पुष्कळ वेदना होऊ लागल्या.
हा.
लघवी देखील रक्ताची होऊ लागले.
हा.
पुष्कळ वेदना होत होत्या. या त्रासासाठी हे भाऊ बुधवारच्या दिवशी कौन्सिलिंग मीटिंग मध्ये आले.
हा.
कौन्सिलिंग मीटिंग मध्ये भावासाठी प्रार्थना करण्यात आले.
हा.
भाऊ म्हणतो की प्रार्थना केल्यानंतर थोडा त्याला फरक जाणवला, परंतु पूर्ण त्रास काही निघाला नाही.
हा. हा.
घरी गेल्यानंतर रात्रीच्या वेळी त्या भावाला अजून वेदना जास्ती होऊ लागल्या.
हा.
त्रासासाठी त्यांनी केंद्रामध्ये फोन लावला.
हा.
फोनवर या भावासाठी प्रार्थना करण्यात आले.
हा.
प्रार्थना केल्यानंतर भाऊ म्हणतो की 10-15 मिनिटांनी मूतखडा लघवीच्या द्वारे पूर्णपणे निघून गेला. आता तो पूर्णपणे बरा, त्याला काहीच त्रास होत नाही.
Praise the Lord. नाव काय तुमचं?
कैलास अर्जुन ब्राह्मणे.
कैलास बामणे.
हा.
राहायला कुठे?
चिंचघर ब्राह्मणेपाडा.
चीचघर बामणेपाडा.
हा.
आणि 12 वर्षापासून मूतखड्याचा त्रास होता.
हा.
या त्रासासाठी तू आयुर्वेदिक केली होती.
आयुर्वेदिक फार बराच केला, म्हणजे त्या तरी ना म्हणजे पडले ते चार-पाच, तरी पण डबल जाणवायचा त्रास.
हा हा. परत त्रास जाणवायचा. किती दिवसांनी?
लगेच म्हणजे एक महिना पण व्हायचा तरी पण
लगेच जाणवायचा. पण तुम्ही जेव्हा शेजाऱ्यांच्या सांगण्यावरून इकडे केंद्रात आला आणि नंतर लगेच तुम्ही शिबिर केला.
हो. शिबिर केला.
शिबिर केल्यावर मूतखड्याची बिमारी थांबली होती.
हो, थांबले होते.
म्हणजे मूतखडा पडलेला नव्हता.
म्हणजे पडलेला नव्हता, पण तरी पण जाणवत पण नव्हता मूतखडा यायचा.
हा हा. पण म्हणजे त्रास जो होता तसाच होता, म्हणजे मूतखडा बनत होता.
म्हणजे हो, तर हा, बनत असत, पण समजत नाही, म्हणजे जाणवत नव्हता असं.
बरोबर. हा, तेच ना. पण एक वर्षा अगोदर शिबिर केल्यावर ती बिमारी थांबली होती.
हा.
बरोबर. पण मूतखडा पडलेला नव्हता डायरेक्ट, फक्त बिमारी थांबली होती आणि होत नव्हती यांना बिमारी.
हा. हा.
बरोबर ना?
हो.
आणि गेल्या सोमवारी हे प्रार्थनेत आले होते. अचानक त्यांना तो त्रास जाणवायला लागला मूतखड्याचा. बरोबर? अचानक. आणि तो त्रास जाणवत असताना यांच्या लघवीच्या भागातून रक्त पडायला लागलं. भरपूर यांना त्रास व्हायला लागला. लघवीला तिडीक मारायला लागली, पोट फुगायला लागलं, खुशीमध्ये दुखायला लागलं. सोमवारचा दिवस त्यांनी कसा तरी घालवला आणि बुधवारी तुम्ही भेटायला आला.
भेटायला.
भेटायला आला तेव्हा यांचं चेहऱ्यात तर खुशी होती, पण मनात निराश होते, नाराज होते. आणि ते म्हणाले की शिबिर पासून जाणवत नव्हता, आणि मी असा विचार केला की माझा त्रास निघून गेलेला आहे असं मला वाटत होतं, पण आताच्या सोमवारी मला परत तो त्रास जाणवायला लागला जो 12 वर्ष मला झाला होता तो. मी यांना सांगितलं हॉस्पिटलमध्ये जायचे आहे का, बरोबर ना? पण हे म्हणाले नाही जाणार ब्रदर. त्यानंतर घरी गेले, घरून पण फोन लावला की मला फार त्रास होतो ब्रदर, मी काय करू? मी सांगितलं कुठे जायचं आहे का? हे म्हणाले नाही ब्रदर जाणार. तेच मला पण आवडलं आणि माझ्या देवाला आवडलं. मी सांगितलं फोन लावा कानाला, मी प्रार्थना करतो. 2 मिनिटाची प्रार्थना केली आणि मी रूम मध्ये जाऊन बसलो आणि ह्या भावाला लगेच लगेच 10 मिनिटात कळून आलं की मूतखडा लघवीच्या भागातून पडला आणि तो त्याने ठेवलेला पण आहे.
ठेवलेला पण आणला प्रकट.
आणला नाही,
विसरलो, काय ॲक्सिडेंट झाला होता.
फोटो आहे.
छोटा.
काय रे असे करता तुम्ही? मूतखडा पडला, 3 2 2 फुटून पडले आणि एक मोठा पडला. आणि माझ्या प्रियांनो, फोनवरून प्रार्थना घेतली, मी रूम मध्ये गेलो, फोन रूम मध्ये ठेवला आणि हे 10 मिनिटानंतर मला फोन लावून म्हणाले, ब्रदर मूतखडा लघवीच्या भागातून पडला, आता माझं पोट फुगत नाही, खुशीत दुखत नाही, आता मला पूर्ण बरं वाटलंय. दुसऱ्या वाराला मूतखडा ना,
हो.
बघा हा मूतखडा आहे, दिसतो त्या कॅमेऱ्यात नाही दिसत, आणायला पाहिजे होता पिशवीत. तुम्ही दाखवा आपल्या लोकांना, प्रत्येकाच्या डोळ्यापाशी. हा आमचा परमेश्वर ऑपरेशन न करता बरं करतो, याच्यावरून साबित होतं की माणसाचा मालक येशू ख्रिस्त आहे. जवळ जा ना, डोळ्यासमोर प्रत्येकाच्या दाखव, असा नको दाखवू. दिसतो? लांबून दिसतो? मग इकडे दाखव, बायांना घे. हालेलुया. वेळ आहे हा देवासाठी, कारण लोक माझ्या देवाला खोटं सांगतात ना, पण माझा देव कमजोर नाही आहे, माझा देव पवित्र आणि अगणित पवित्र आहे. उजेड आहे का? मोबाईलला उजेड आहे? दाखव, सरका दाखव. दिसतो? ज्याला मूतखड्याची बिमारी आहे ना त्याने उभे राहा. कोण आहे इथे मूतखड्याच्या बिमारीतला आहे? हिच्या डोळ्यात दाखव. Hallelujah, hallelujah. विश्वास करशील तू पण की माझा परमेश्वर ऑपरेशन न करता लोकांना बरं करतो? याच्यावरून साबित होतं माझा परमेश्वर सगळ्या माणसाचा मालक आहे.
पाहिला तू? मोबाईलचे असं दाखव, मोबाईलचे घे, मुतखड्याची शूटिंग घे, घे मोबाईल टिपायचे. हालेलुया. असा कर आणि दाखव मोबाईल मध्ये. आणि मुतखडा आणायला पाहिजे होता, मी सांगितलं होता. हालेलुया. येतो.
लांबून घे, लांबून. इथं रे तिथं.
हालेलुया.
यानवर.
माझ्या प्रियानो, या भावाला मुतखड्याच्या त्रासातून प्रभू येशूनी बरं केलंय. खुश आहात? नक्की बरे आहात?
बरोबर.
शिबिर केला होता एक वर्षा अगोदर, इथे बिमारी थांबून गेली होती, पण मुतखडा पडला नव्हता. पण जसा यांनी परिवारमध्ये पाऊल टाकला, आणि परिवार साधी नाही आहे या केंद्राची, असे कडक नियम ऐकायला लागतात की त्या कडक नियमाने सैतान हादरतो. आणि एक पाऊल आहे तुझं, काय माहित आहे? परिवार ही तुझ्यासाठी उपयोगाची झाली.
दिसतो थोडं.
काय? परिवार. हा परिवारात जसा आला ना तसाच याला पकडून जे भूताचे आत्मे होते ते परिवारच्या ज्ञानातून खोबलले खोबलले, दोन परिवार घालवले आणि तिसरे आता परिवार येईल तोपर्यंत मुतखडा लघवीतून आऊट झाला. मला देवाने रूम मध्ये सांगितलं, ही नुसतीच नाही बरी झालेली साक्ष आहे बेटा. त्यांनी परिवार मध्ये पाऊल टाकला आणि त्यांनी निर्णय केलाय चांगलं वागायचा, हे पण त्याला उपयोगी झालंय. आणि सैताने हात आत्मे तेव्हापासून हादरायला लागले. आणि काय झालं माहित आहे? तू जी माझ्याकडे एक भीक मागितलीस त्या माणसासाठी, ती भीक मी देत आहे, त्याला बरं करतोय. आणि मी डोले उघडले आणि तेवढ्यातच यांचा फोन आला आणि त्या फोनवर हे हसून मला म्हणाले, ब्रदर ब्रदर, लघवीतूनच मुतखडा पडणार आहे ब्रदर. आता बरे आहात नक्की?
नक्की.
मुतखडा आण, इथं पेटवून टाकू आपण त्याला, बरोबर ना? तो ठेवू नको, मी पुरावा ठेवायला दिला होता की.